बांधकाम खात्याच्या दुर्लक्षामुळे वैतागलेल्या अण्णा ग्रुपने उचलला खोऱ्या. वैराग-माढा रस्त्याची स्वखर्चाने केली दुरुस्ती. सार्वजनिक बांधकाम खाते आणि जिल्हा परिषदेच्या दुर्लक्षामुळे वैराग-माढा राज्यमार्गावर वैराग हद्दीतील रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातांना कंटाळून अखेर वैराग येथील अण्णा ग्रुपने पुढाकार घेत स्वखर्चाने रस्त्याची दुरुस्ती केली आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे वारंवार अपघात होऊन बळी गेलेल्या नागरिकांची दखलही न घेतल्याने वैतागलेल्या ग्रामस्थांच्या वतीने अण्णा ग्रुपने हे काम हाती घेतले. वैराग येथील सामाजिक कार्यकर्ते आणि अण्णा ग्रुपचे अध्यक्ष वैजनाथ आदमाने आणि मेजर जगन्नाथ आदमाने यांच्या पुढाकाराने आज रविवार रोजी या अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये मुरूम टाकून तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली. या मार्गावर शाळा, महाविद्यालये आणि वस्ती असल्यामुळे शाळकरी मुले आणि नागरिकांची मोठी वाहतूक असते. मात्र खड्ड्यांमुळे हा रस्ता धोकादायक बनला होता. ग्रामस्थांनी वारंवार मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम खाते व जिल्हा परिषदेने निवेदनांना केराची टोपली दाखवल्यामुळे ही वेळ आली. अण्णा ग्रुपच्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून नागरिकांनी आता तरी दोन्ही खात्यांनी जागे होऊन या रस्त्याचे काँक्रिटीकरण करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
वैराग माढा रोडवरती जीवघेणे खड्डे पडले होते. अण्णा ग्रुपच्या वतीने आम्ही हे कुणाचा तरी जीव वाचावा त्या उद्देशाने आम्ही खड्डे बुजवायचं काम करत आहे. आम्ही वारंवार तक्रार करून देखील पाटबंधारे विभाग असो, नगरपंचायत असो, फक्त बाईट देण्यापुरतं काम करते ते लोक. इथं येऊन प्रत्यक्ष कामाला मात्र कोणी येत नाही. उद्या शाळा चालू होते, ऊसाचे ट्रॅक्टर चालू आहेत, त्याच्यापासून कुणाचा तर जीव वाचावा म्हणून आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून हे काम करतो.